केतकी कुलकर्णी ही नाव आज मराठी मनोरंजन विश्वात एका चमकत्या ताऱ्याप्रमाणे उजळून निघालेलं आहे. पण या चमकण्यामागे एका साध्या मध्यमवर्गीय मराठी कुटुंबातील मुलीचा दहा वर्षांचा संघर्षमय, मेहनतीचा आणि प्रेरणादायी प्रवास दडलेला आहे, जो बावीस जुलै दोन हजार पाच रोजी नवी मुंबईतील ऐरोली या भागात जन्मलेल्या या वीस वर्षीय म्हणजे दोन हजार पंचवीसपर्यंत तरुणीच्या आयुष्याची कहाणी सांगतो. ऐरोलीचा तो छोटासा फ्लॅट, जिथे भिंतींवर अभिनयाच्या स्वप्नांचे रंग भरलेले होते, जिथे लहान केतकी टीव्ही समोर उभी राहून शाहरुख खानच्या ओम शांती ओममधील डायलॉग्सची नक्कल करायची आणि आई स्वाती कुलकर्णी हसत हसत तिच्या डोळ्यातील चमक पाहायची, तिथूनच या प्रवासाची सुरुवात झाली. आज झी मराठीवरील कमळी म्हणजे कमाली या मालिकेतील खलनायिका अनिका या भूमिकेमुळे ती घराघरात चर्चेची केंद्रबिंदू बनली आहे, जिथे तिचा थरारक, जिवंत आणि अतिशय नैसर्गिक अभिनय प्रेक्षकांना तिच्या प्रत्येक डायलॉगवर, नजरेत आणि हावभावात थिजवून ठेवतो. सोशल मीडियावर हॅशटॅग केतकी कुलकर्णी आणि हॅशटॅग अनिका हे हॅशटॅग सतत ट्रेंडिंग राहतात. तिच्या इंस्टाग्रामवर एक लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत आणि ती दररोज चाहत्यांशी संवाद साधते, त्यांच्या कमेंट्सना उत्तर देते, त्यांच्या स्टोरी शेअर करते आणि त्यांच्या प्रेमाला मनापासून धन्यवाद देते. पण हे यश रातोरात आलेलं नाही. त्यामागे लहानपणापासूनची मेहनत आहे, जी तिच्या कुटुंबाच्या साथीने आणि स्वतःवरील विश्वासाने घडली आहे. हीच केतकी लहानपणी अस्मिता या मालिकेतील चिमुकली पूजा होती, जी पूजा पाटील या स्क्रीन नेमने ओळखली जायची आणि मालिकेच्या शेवटच्या एपिसोडमध्ये मोठ्या पूजेचा सीनही तिनेच केला होता. पण मेकअप इतका वेगळा आणि परफेक्ट होता की कोणालाच कळलं नाही की तीच ती छोटी पूजा आहे. हा तिच्या अभिनयातील परिवर्तनशीलतेचा पहिला पुरावा होता, जो पुढे तिच्या करिअरमध्ये वारंवार दिसला. तिच्या कर्कराशीच्या स्वभावामुळे ती भावनिक, कुटुंबप्रिय आणि अतिशय मेहनती आहे. पाच फूट पाच इंच उंचीची ही मुलगी स्क्रीनवर नेहमीच आकर्षक दिसते, कारण तिच्या चेहऱ्यावरील निरागसता आणि डोळ्यातील भाव तिच्या भूमिकांना जिवंत करतात. तिचे आवडते अभिनेते स्वर्गीय सुशांत सिंग राजपूत, ज्यांच्या मेहनतीने आणि संघर्षाने ती प्रेरित झाली. अभिनेत्री अनुष्का शर्मा, ज्यांच्या नैसर्गिक अभिनयाने ती प्रभावित आहे आणि दीपिका पदुकोण, ज्यांच्या ग्रेस आणि परफॉर्मन्सने ती स्वप्न पाहते. लहानपणी स्टुडंट ऑफ the year आणि ओम शांती ओम हे चित्रपट तिच्या प्रेरणास्थान होते, जे तिने शेकडो वेळा पाहिले आणि त्यातील सीनची नक्कल केली. तिचे वडील एका खाजगी कंपनीत नोकरी करतात, नाव सार्वजनिक नाही, पण ते नेहमी तिच्या शूटिंगला येणाऱ्या मेनू आणि तिच्या यशाला हसत हसत स्वीकारतात. आई स्वाती कुलकर्णी गृहिणी आहेत, पण त्या केतकीच्या करिअरच्या प्रत्येक टप्प्यात तिच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. आणि मोठा भाऊ नचिकेत कुलकर्णी हा तिचा जिवलग मित्र, मार्गदर्शक आणि सोशल मीडियावर तिच्यासोबत अनेकदा फिरताना दिसणारा साथीदार आहे, जो तिच्या यूट्यूब व्हिडिओमध्ये हसत खेळत दिसतो आणि तिच्या निर्णयांना नेहमी सपोर्ट करतो.
कुटुंबाने लहानपणापासून तिचा अभिनयाच्या आवडीला प्रोत्साहन दिलं. जेव्हा ती फक्त दोन वर्षांची होती, तेव्हा दोन हजार सातमध्ये ओम शांती या मराठी चित्रपटात छोटी भूमिका करून तिचं पदार्पण झालं. जरी नाव क्रेडिट्समध्ये नव्हतं, तरी तिच्यासाठी ते स्वप्नपूर्तीचं क्षण होतं, कारण ती पहिल्यांदाच कॅमेरासमोर उभी राहिली होती आणि त्या दिवसाची आठवण ती आजही जपून ठेवते. पण खरा ब्रेक दोन हजार पंधरामध्ये अस्मितामधून आला, जिथे दहा वर्षांच्या वयात पूजाच्या निरागस भूमिकेने प्रेक्षकांचं मन जिंकलं. त्या भूमिकेसाठी तिने दिवसभर सेटवर राहून अभ्यास केला, डायलॉग्स लक्षात ठेवले आणि तिच्या बाललीलांनी प्रेक्षकांना हसवले आणि रडवले. त्यानंतर दोन हजार सोळामध्ये डीडी नॅशनलवरील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले मध्ये तरुण सावित्रीबाईंची ऐतिहासिक भूमिका करताना तिने महिने अभ्यास केला, पुस्तकं वाचा, जुने फोटो पाहिले आणि बोलीभाषा शिकली, जेणेकरून ती भूमिका जिवंत वाटावी आणि त्या भूमिकेमुळे तिला ऐतिहासिक व्यक्तिरेखा साकारण्याची प्रेरणा मिळाली, जी पुढे तिच्या ड्रीम रोलमध्ये दिसते. दोन हजार अठरामध्ये सोनी मराठीवरील एच एम बाने टी एम बानेमध्ये शर्मिली या मजेशीर मुलीच्या कॉमेडी टायमिंगने प्रेक्षक हसवले. त्या मालिकेत तिच्या हावभावांनी आणि डायलॉग डिलिव्हरीने घराघरात हास्य पसरलं आणि त्याच वर्षी तिने केतकी कुलकर्णी नावाचा यूट्यूब चॅनल सुरू केला, जिथे आज दहा हजार पाचशेपेक्षा अधिक सबस्क्रायबर्स आहेत आणि ती vlogs, daily routine, makeup tutorials, travel आणि कुटुंबासोबतचे मजेशीर मोमेंट शेअर करते. विशेषतः मुंबईतील शंभर रुपयात ब्रेकफास्ट चॅलेंजसारखे व्हिडिओ, ज्यात ती रस्त्यावर फिरते, लोकांशी बोलते आणि बजेटमध्ये नाश्ता करते. आणि भाऊ नचिकेतसोबतचे व्हिडिओ, जे व्हायरल होतात, कारण त्यांच्या केमिस्ट्रीमध्ये एक निरागसता आणि प्रेम दिसतं. तिला अंडी आवडतात, पण ती व्हेजिटेरियन आहे आणि अंड्याचा पिवळा भाग खात नाही, कारण तिला त्याची चव आवडत नाही. वडापाव हा तिचा आवडता स्ट्रीट फूड, पण लसणाची चटणी न घालता, कारण तिला लसणाची ॲलर्जी आहे आणि ती साध्या चवीचा वडापाव खाताना आनंदी दिसते. दोन हजार एकवीसमध्ये हिंदी इंडस्ट्रीत कलर्स टीव्हीवरील बॅरिस्टर बाबूमध्ये तापूरदास या धाडसी परीब गलीची मुली आणि सोनीवरील विघ्नहर्ता गणेशमध्ये देवी रिद्धीची भक्तिपूर्ण भूमिका करून तिने हिंदीत ओळख मिळवली. यासाठी दोन हजार वीसपर्यंत हिंदी न येणाऱ्या केतकीने फक्त तीन महिन्यात फोनवर रेकॉर्ड करून हिंदी शिकली आणि पहिला डायलॉग "मला माझं हक्काचं जग हवंय" हा पन्नास वेळा रेकॉर्ड करून परफेक्ट केला. त्या डायलॉगच्या रेकॉर्डिंगमध्ये तिची मेहनत आणि समर्पण दिसतं. दोन हजार बावीसमध्ये गुडिया तेली म्युझिक व्हिडिओमध्ये तिने डान्स आणि अभिनयाची जोड दिली, जिथे तिच्या स्टेप्स आणि एक्सप्रेशन्सने व्हिडिओला जिवंत केलं. दोन हजार तेवीसमध्ये हिंदीत एकोणीसशे वीस हॉरर्स ऑफ the हार्टमध्ये भूताची भूमिका करताना पाण्याची खूप भीती असूनही तिने टाकीत चार तास सीन केला, कारण आई स्वातीने दररोज हॉरर फिल्म दाखवून तिची तयारी केली होती आणि त्या सीननंतर ती थरथरत होती, पण यशस्वी झाली. मराठीत सारीमध्ये समिता आणि स्टार प्लसवरील बाते कुछ अनकहीसीमध्ये परिसा या भूमिका केल्या, ज्या तिच्या वर्सिटॅलिटी दाखवतात. कमळीसाठी तिने पंचेचाळीस दिवसांचा विलन वर्कशॉप घेतला, जिथे मिररसमोर तीन तास हसत हसत डायलॉग म्हणून थंड स्मितहास्य शिकली, जे शाहरुख खानच्या डर आणि प्रियंका चोप्राच्या ऐतराजमधून प्रेरित आहे आणि ते हास्य तिच्या अनिका भूमिकेला भयानक बनवतं. तिची सिक्रेट हॉबी रात्री बारा नंतर रात्रीचे शब्द नावाच्या फोल्डरमध्ये मराठी हिंदी कविता लिहिणं आहे. आणि एक ओळ, "मी रडते तेव्हा डोळे बोलतात, मी हसते तेव्हा मन रडतं", ही कमळीच्या कट झालेल्या सीनसाठी होती, जी तिच्या भावनिक खोली दाखवते.
प्रत्येक महत्त्वाच्या शूटच्या पहिल्या दिवशी ती भाऊ नचिकेतचा दोन हजार अठराचा जुनाट ब्लॅक टी शर्ट मेकअपच्या आत घालते, ज्याला ती माझा सुपर हिरो केप म्हणते, कारण तो तिला सुरक्षितता आणि आत्मविश्वास देतो. दर रविवारी ती पूर्ण चोवीस तास फोन बंद ठेवून कुटुंबासोबत वेळ घालवते, पुस्तकं वाचते आणि आईच्या हातची मिसाळ पाव बनवते, जे तिच्या रुटीनचा भाग आहे. तिची ड्रीम रोल सावित्रीबाई फुले किंवा राणी लक्ष्मीबाई यांची बायोपिक आहे, जी ती लहानपणापासून स्वप्न पाहते. दोन हजार सव्वीसमध्ये तिची पहिली लीड मराठी फिल्म ती आणि तिची सावली ही सायकोलॉजिकल थ्रिलर येत आहे, जिथे ती साधी मुलगी आणि तिची खुंची सावली अशी दुहेरी भूमिका करते. पण हे फक्त भाऊला माहीत आहे, कारण ती ते सिक्रेट ठेवते. दोन हजार चौदामध्ये नऊ वर्षांच्या वयात पहिल्या ऑडिशनमध्ये उंची कमी असल्यामुळे रिजेक्शन मिळालं, पण आईने उंची नाही पण टॅलेंट आहे असं सांगितलं आणि त्यानंतर तिने डान्स, व्हॉइस मॉड्युलेशनवर मेहनत घेतली, जी तिच्या यशाची गुरुकिल्ली ठरली. ती अविवाहित आहे आणि प्रेम जीवनाबद्दल काही माहिती नाही, कारण तिचं पूर्ण लक्ष करिअर आणि कुटुंबावर आहे. तिच्या इंस्टाग्राम बायोमध्ये लिहिलंय, मी जे काही आहे ते माझ्या आईच्या प्रोत्साहनामुळे आणि प्रेक्षकांच्या प्रेमामुळे. आणि ती म्हणते, मी स्टार नाही, मी फक्त एक मुलगी आहे जी स्वप्न पाहते आणि ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेते. हा संपूर्ण प्रवास मेहनत, कुटुंबाची साथ आणि स्वतःवरील विश्वासाचं उत्तम उदाहरण आहे, जो तरुण मुलींसाठी प्रेरणा ठरतो, कारण तो दाखवतो की सामान्य पार्श्वभूमीतूनही असामान्य यश मिळवता येतं, जर मेहनत आणि समर्पण असेल तर. आता या प्रवासाला अधिक खोलात जाऊया. जेव्हा केतकी फक्त दोन वर्षांची होती, तेव्हा ओम शांती चित्रपटातील तिची भूमिका फक्त काही सेकंदांची होती, पण त्या सेकंदांनी तिच्या आयुष्याला दिशा दिली. सेटवर ती घाबरलेली होती, पण डायरेक्टरने तिच्या गालावर हात फिरवला आणि ती हसली. तो हसरा चेहरा कॅमेऱ्यात कैद झाला आणि तिच्या करिअरची पहिली पायरी ठरला. अस्मितामधील पूजा ही भूमिका तिच्यासाठी गेम चेंजर होती. त्या मालिकेच्या शूटिंग दरम्यान ती सकाळी पाच वाजता उठायची, शाळा संपवायची आणि सेटवर जायची. तिच्या निरागस डोळ्यांनी प्रेक्षकांना भुरळ घातली आणि ती बालकलाकार म्हणून ओळखली जाऊ लागली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेसाठी तिने सावित्रीबाईंच्या जीवनातील प्रत्येक तपशील अभ्यासला, त्यांच्या पत्रांचे फोटो पाहिले, त्यांची बोली ऐकली आणि त्या भूमिकेत पूर्णपणे बुडून गेली. त्या मालिकेनंतर तिला इतिहासाच्या व्यक्तिरेखा साकारण्याची आवड निर्माण झाली. H M Bane T M बाणेमधील कॉमेडी तिच्यासाठी नवीन आव्हान होती. तिने कॉमेडी टायमिंग शिकण्यासाठी जुने चित्रपट पाहिले आणि तिच्या भूमिकेने प्रेक्षकांना हसवले. यूट्यूब चॅनलवर तिचे व्लॉग्स तिच्या दैनंदिन जीवनाची झलक देतात. शंभर रुपयां ब्रेकफास्ट व्हिडिओमध्ये ती वडापाव, पोहे, उपमा असे पर्याय शोधते आणि लोकांशी मराठीत बोलते. नचिकेत सोबतचे व्हिडिओमध्ये ते भाऊ बहिणीचे प्रेम दाखवतात. हिंदी शिकताना तिने ॲप्स वापरले, मित्रांना बोलावले आणि स्वतःला रेकॉर्ड करून ऐकले.
मला माझं हक्काचं जग हवंय हा डायलॉग तिच्या संघर्षाचं प्रतीक आहे. एकोणीसशे वीस हॉरर्स ऑफ the हार्टमधील पाण्याचा सीन तिच्यासाठी ट्रॉमा होता, पण आईच्या साथीने ती यशस्वी झाली. कमळीमधील अनिकासाठी तिने विलनच्या मानसिकतेत शिरकाव केला. मिरर प्रॅक्टिसमध्ये ती स्वतःला भयानक हसत पाहायची. कविता लिहिणं तिचं भावनिक आउटलेट आहे. त्या ओळी तिच्या अंतर्मनाचं प्रतिबिंब आहेत. ब्लॅक टी शर्ट तिचं लकी चार्म आहे. तो घालून ती आत्मविश्वासाने सेटवर जाते. रविवारी मिसळपाव बनवताना ती आईला मदत करते, कुटुंबाशी गप्पा मारते. ती आणि तिची सावलीमध्ये दुहेरी भूमिका तिच्या अभिनयाची परीक्षा आहे. रिजेक्शन नंतर तिने डान्स क्लासेस घेतले, व्हॉइस ट्रेनिंग केलं. तिचं बायो आणि कोट्स तिच्या नम्रतेचं दर्शन घडवते. हा प्रवास तरुणांना सांगतो की स्वप्न मेहनतीने पूर्ण होतात, कुटुंबाची साथ असली की कोणतंही अडथळे पार करता येतात आणि केतकी हे जिवंत उदाहरण आहे जी पुढेही नवे मैलाचे दगड गाठणार आहे. तिचं यशाची कहाणी लाखो मुलींना प्रेरणा देईल आणि तिचं नाव मराठी सिनेमाच्या इतिहासात कोरलं जाईल.